या मनानं, कायेन वाचेन मनानं भगवंताचा दास होणं, सर्व भावे देवासी. म्हणजे काय? काया वाचा मने झाला विष्णू दास, काम क्रोध त्यास बाधिते ना. हे पटलं नाही तुम्हाला, आता अजून सोपं सांगतो, ऐका. भगवंताला शरण जाणं आणि तेही सर्व भावानं जाणं, याला खरं शरण म्हणायचं. पण आमचा घोटाळा असा आहे, इकडं ऐका, आम्ही शरण गेलो नाही असं नाही, पण कोणाला गेलो? संसाराला शरण गेलो की आम्ही संसाराला. आणि महाराज जे संसाराला शरण गेले त्याला दुःख आणि दुःखच भोगायचंय ना. महाराज म्हटले हे काय संसार सुखाचा आहे?
दुःख बांधवडी आहे संसार, दुःख बांधवडी आहे संसार, दुःख बांधवडी आहे संसार, दुःख बांधवडी आहे संसार.
महाराजांनी प्रमाण फार गोड दिलं. इकडं आहे का? इकडं लक्ष द्या, विक्षेप करू नका. ते साऊंडवाले सुद्धा राहू दे आता. हा, आज काहीच करू नका, असू दे जसं असेल तसं. इकडं बघा, महाराज म्हणतात शरण जर संसाराला गेलो परिणाम काय? दुःखच आहे ना. संसार दुःख मूळ, चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले ओढाळ, आणि कवनामी शरण जाऊ दृष्टी देई निर्मळ. कुणाला शरण जावं हे संसारिकाला कळत नाही. इकडं ऐका, कळतं का? बरेच माणसं अशी येतात आमच्याकडं, महाराज काय तुम्ही देवदेव सांगता, काय तुम्ही संत संत सांगता, अहो तुम्हाला माहित नाही का या काळात जग किती पुढं गेलंय, किती पुढं गेलंय, किती पुढं गेलंय. आताशी कुठं माणसं उभं राहून आणि हातात घेऊन जेवायला लागले, एवढं पुढं गेलंय. ते इंदुरीकर महाराज फार गोड सांगते. इंदुरीकर महाराज म्हणते प्रगती तेव्हा होईल जेव्हा माणसं बुटात घेऊन जेवायला लागतील.
याला खरी. किती पुढे गेलं जग, ऐका, किती पुढे गेलं तर असं म्हणतात चंद्रावर गेलो आपण. गेलो, मान्य आहे, चंद्रावर गेलो, पण गेलो जरी असलो तरी जिथं विज्ञान कमी पडतं तिथून अध्यात्म सुरू होतं. हे अध्यात्माची ताकद आहे. आता लक्षात घ्या, आम्हाला कुणाला शरण जावं हे संसारिकाला कळत नाही. कळतं का? तुम्ही कुठले आहे? तुम्हीच हा कुठलं? शिवणे जवळ. धायटीच आहे का कोणी ह्यात? कोणीच नाहीत का गावातले? हा इकडं आहे. हे नाही, तुम्ही नका, हे कार्यकर्ते. तुम्ही कुठले आहेत बाबा? धायटीचे आहेत. तुमचं वय किती आहे? हा 55 वय. तुमचं गावात घर, शेतात कुठं घर आहे? हा वस्तीला घर आहे स्वतःच. घाबरू नका, सोपा प्रश्न आहे, साधा प्रश्न आहे. मला सांगा, तुम्ही ज्या घरात 55 वर्ष झालं राहता त्या घरात पाणी प्यायचे तांबे किती आहेत? पेले पेले काय म्हणतात तुमच्या इकडं? तांब्याच की. हा, पाणी प्यायचे तांबे किती आहेत? हा खरं घरचे आलेत का? विचारू का? हा इकडं आहे का? इकडं आहे का? आपल्या घरात किती भांडे आहेत, किती तांबे आहेत हे पुरुषाला माहिती नसतं. आणि दुसरं आहे का, जो पुरुष म्हणतो महाराज मला माहित आहे, समजायचं दररोज, कळतंय तुम्हाला, आहे का नाही? हुशार आहे तुम्ही, हुशार. समजायचं तर पुरुषाला माहिती नसतं. आता विनोदाचा भाग सोडा आणि इकडे या. महाराज, ज्या घरामध्ये आपण 55-55 वर्ष झालं राहतो, ज्या घरात आम्ही 70-70 वर्ष झालं राहतो, त्या घराचं नीट ज्ञान आम्हाला नाही. आणि मग कुणाला शरण जावं हे कधी कळायचं? हे एवढं सोपं आहे. शरण जाणं परमार्थामध्ये कुणाला जावं हे कळत नाही महाराज, तुम्हाला कळत नाही. इकडं ऐका, हे राहू द्या, लहान लेकरं असतात. इकडे इकडे बघा माता भगिनी, हे म्हणतील बरं झालं महाराज इकडे विचारला, आम्हाला नाही. तुम्हाला विचारतो आणि तुम्हाला फुकट विचारणार नाही, कारण तुम्ही कोण आहे माहित आहे का? लाडक्या. हा, तुम्ही काय साध्या नाही राहिल्या आता, तुम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी झाल्या. तुम्हाला प्रश्न साधा प्रश्न नाही, 1 लाख रुपयासाठी. तुम्ही म्हणाल महाराज तुमची तब्येत बघून वाटत नाही तुम्ही देसाल म्हणून. माझ्या तब्येतीवर जाऊ नका, 1 लाख रुपये देणार, नक्की देणार. पण इकडं ऐका, प्रश्न असा आहे, पुरुष मंडळी, माता भगिनी, हे प्रश्न फक्त माता भगिनीसाठी आहे, तुमच्यासाठी आहे. लक्ष देऊन ऐका, प्रश्न फार महत्वाचा. आट अशी आहे की प्रश्नाचं उत्तर एका सेकंदात द्यायचं आणि प्रश्न आपल्या समोर.
परशुराम महाराज 1 लाख रुपयासाठी म्हणल्यावर किती शांत झालेत बघा हे. येरी होतात होय हे. हा, येरी थांबा अगं बसा म्हणावं लागतं, पण होत नाही. आता इकडं ऐका, नाही खरंच विचारतो, खरंच विचारतो, इकडं बघा. 1 लाख रुपयासाठी प्रश्न, प्रश्न अगदी सोपा. माता भगिनी तुमच्यासाठी, मला सांगा तुमच्या हातात बांगड्या किती आहेत? ते बघ काय असं करून आता असं काय, हे असं काय, असं कधी करायचं? किती आहेत, किती आहेत? ती मावशी आता मस्ती मा 1 2 3 4 5 6 7 8, हा ते बघ काय ती मोजायला लागली. आता इकडे लक्ष द्या, तुमच्या हातात बांगड्या तुम्ही दररोज घेऊन फिरता, पण आपल्या स्वतःच्या हातातल्या बांगड्या किती आहेत याचं ज्ञान आम्हाला नाही. आणि मग शरण जावं हे कधी कळायचं? अरे आपलं आपल्याला ज्ञान नाही, मग कुणाला शरण जावं हे कधी कळायचं? कळत नाही. म्हणून महाराजांनी सांगितलं शरण जायचंय ना, कुणाला जा? शरण जाऊ दारा. महाराज म्हणले शरण जायचं असेल, ऐका, इतरत्र कुणाला शरण जाऊन उपयोग नाही. मग कुणाला जायचं? शरण जाऊ दारा. जो विटेवरती उभा आहे आणि आपल्या अतिशय जवळ आहे. किती लांब आहे इथून पंढरपूर? हा 20 22. धायटीतून पंढरपूर 22 किलोमीटर आहे. इथं असे किती माणसं आहेत? हे तालुका आपला सांगोला येतो ना? हो, सांगोला. इथं असे किती माणसं आहेत जे दररोज पांडुरंगाच्या दर्शनाला जातात? हात वर करा. धायटीतले हात वर करा, बक्षीस देतो, कराच. नाही, कुणीच नाही? बरं ठीक आहे, आपल्याला दररोज जाणंही होणार नाही. असे किती माणसं आहेत जे 15 दिवसाला एकदा जातात? 15 15. बरं ठीक आहे, असू द्या. महिन्याला, महिन्याचा वारकरी. हा, 1 2 3 4. तू जातो का रे छटाक्या? हा, हात वर करायला. 4, फक्त 4 झाले. बरं असे किती आहेत? ऐका ऐका, असे किती आहेत जे वर्षातून एकदा जातात?
पांडुरंग दर्शनाला नाही, वर्षातून नाही. आश्चर्य असं, मी का बोलतो सांगतो, लक्ष देऊन ऐका. पंढरपूर तालुका सांगोला तालुक्यात मी गेली 12 वर्ष फिरतोय आणि माझा अनुभव असा आहे, जवळच्या लोकांना पांडुरंगाची किंमत नाही. तुम्हाला राग येऊ द्या माझा आला तर, पण असं विषय, बरेच माणसं आम्हाला भेटली, इथलेच काय, एक मनुष्य पंढरपुरातला मला भेटला आणि तो म्हटला, महाराज 55 वय झाले. बरं मग या 55 वयामध्ये तुमचा तो पांडुरंग परमात्मा विटेवरचा देव काळा आहे का गोरा आहे अजून पाहिला नाही. असे सुद्धा नमुने पंढरपुरात आहेत, हे सांगतो, आपल्याही भागात आहेत. आणि मग इकडं लक्ष द्या, इकडं लक्ष द्या, भगवंतानं दिलेला अनमोल नरदेह आणि तो देह जर देवाच्या कारणासाठी वापरत नसाल तर महाराज म्हणतात जन्म वाया. सांगतो तुम्हाला, सांगतो. नाही तरी महाराज म्हणतात देवानं अनमोल असा नरदेह दिला असेल आणि या देहात येऊन जर पांडुरंगाची, विठोबाची, भगवंताची, प्रभू रामाची भक्ती करत नसू तर काय उपयोग आहे का याचा? नाही तरी गेला जन्म वाया. अरे जन्माला आला आला आणि एक दिवशी मेला, याला कोण विचारतं महाराज? मग ऐका, हे जन्म उगाच वाया घालवायचा नसेल तर शरण जावं लागतं. कुणाला? देवाला. कसं शरण जायचं? ज्ञानेश्वर महाराजांनी त्याच्यासाठी एक ओवी दिली, लक्ष देऊन ऐका. महाराज म्हणतात, तैसे अहम वाचा चित्त अंग देवोनिया शरण रीग मोह दधी का गांग रिगाले जैसे. महाराज म्हणतात भगवंताला शरण जायचंय, कसं जा? पहिली गोष्ट अहम द्या. अहम म्हणजे काय? बोला, अहम म्हणजे काय? अहंकार. देवाला काय द्यायचं? काय द्यायचं? अहंकार. द्या, बोला बोला, अहंकार. पहिली गोष्ट दिली पाहिजे अहंकार. आणि समाजात, माझे वाक्य नीट आहे का, समाजात आता अडचण अशी झाली, माणसं सगळं सोडायला तयार आहेत पण अहंकार सोडायला तयार नाही.
नाही.
आणि तुम्ही समजून असा नका, असं संसारातच जास्त अहंकारी माणसं आहेत. आमच्या इकडे तर लई गोम आहे महाराज.
आमच्यासारखं चाल नाही दिली. हा, मला चाल कसं म्हणजे मला काही येत नाही का? चाल नाही दिली म्हणून टाळ फेकून जाणारे अनेक आमच्या सुद्धा आहे. आमचे गुरुजी नेहमी सांगतात, फार गोड सांगतात. महाराज म्हणतात वाद केव्हा होतात? ज्याला जे भेटलं नाही की वाद होतात. महाराज म्हणतात ज्याला जे पाहिजे ते देऊन टाका. एखादा म्हटला मला चाल द्या, म्हण पहिली चाल म्हण. एखादा म्हटला मला कीर्तन द्या, हे जर फेटा कीर्तन करतो. एखादा म्हणला पखवाज, हे पखवाज वाजव. एखादा म्हटला महाराज या सप्त्यामध्ये सगळ्यात मोठी देणगी मला द्यायची, दे ना बाबा, आम्हाला काय अडचण आहे, आम्ही का नाही म्हटलंय का? आणि असं हे जर असं वाढावं हे का नाही, वाढलं तर इकडं वाढावं. अहंकार. आणि इकडे एक लक्षात घ्या, धायटीमध्ये एवढा सुंदर सप्ताह सुरू आहे आणि एक गोष्ट कधीही लक्षात घ्या, या सप्ताहाला दृष्ट लागणार नाही. त्याचं कारण असं आहे, हे जे तुम्ही काठ्या लावलेत का नाही अशा, इथं एक समोर एक, वाहनं येऊ नये म्हणून. जसं आपण मंडपात येत असताना, या कीर्तनाच्या मंडपामध्ये येत असताना चप्पल बाहेर काढतो ना, तसं एक दुसरी गोष्ट करायची. कीर्तनाच्या मंडपात येत असताना मनातला अहंकार सुद्धा बाहेर सोडायचा, बरं का? अहंकार बाहेर सोडायचा, मग इथं यायचं. त्याचा परिणाम काय होईल? महाराज म्हणतात ज्याचा अहंकार गेला तो काय गेला?
तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला, तुका
महाराजांनी प्रमाण दिलं. महाराज म्हटले ज्यानं आपल्या अंतःकरणातला अहंकार बाजूला केला तो का म्हणे देव झाला. आणि मनातला अहंकार काढावा बरं का. त्याचं कारण इकडे लक्ष द्या, देवाला अहंकार अजिबात आवडत नाही. आणि किती आवडत नाही, किती काय म्हणतात, तिळभर सुद्धा आवडत नाही. तिळभर जरी होय अभिमान, मेरू तो समान भार देवा. मग देवाला शरण जायचं तर अहंकार काढावा लागतो. इकडे लक्षात घ्या, आमच्या देवाला, पंढरपूरच्या पांडुरंगाला स्वतःच्या बायकोचा अभिमान सहन झाला नाही तर तुमचा आमचा कधी व्हायचा? तुम्हाला कळणार नाही, उदाहरण सांगतो, लक्ष देऊ नका.